अर्ज भर म्हटल्यानंतर किशोर जैन यांनी अर्ज भरला आणि काल रात्री सांगितलं, किशोर अर्ज मागे घ्यावा लागतोय. साहेब आदेश. कोकण पदवीधर हा प्रचंड मोठा मतदारसंघ, पालघरपासून ते विनायक राऊतांच्या तिकडे तळ कोकणापर्यंत, म्हणजे पालघर आला, भिवंडी आला, ठाणे, कल्याण पासून रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ह्याच्यामध्ये सुद्धा आपण अर्ज भरला होता, किशोर जैन यांनी भरला होता. पण आज मला किशोर जैन यांना खास धन्यवाद द्यायचे. खरं म्हणजे त्यांना मी बोलवलं होतं आज, पण ते, अ, त्यांचं काम करून ते गेले त्यांच्या घरी. अर्ज भर म्हटल्यानंतर किशोर जैन यांनी अर्ज भरला आणि काल रात्री सांगितलं, किशोर अर्ज मागे घ्यावा लागतोय. साहेब आदेश. बिन बोभाट्याने अर्ज मागे घेतला. किशोर जैन आत्ता इकडे जरी नसले तरी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतोय की तुम्ही आज जो काही दिलदारपणा दाखवलेला आहे त्याची नोंद मी आयुष्यात विसरणार नाही आणि तुमच्या हक्काचा असेल हे मी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्या गोष्टी आपण केल्या नाही तर मग आपल्या निष्ठेला आणि आपल्या एकमेकाच्या जो काही ऋणानुबंध आहे त्याला अर्थ काय राहतो?